सातपूर प्रभागात पाच प्रभाग आहेत. सातपूर विभागातील आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांसाठी हजेरी शेडची कमतरता आहे. याच अनुषंगानं विभागीय स्वच्छता निरीक्षक तांबे यांनी सातपूर प्रभाग सभापती रवींद्र धिवरे यांच्याकडे हजेरी शेड उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केली होती. याच पार्श्वभूमीवर सभापती धिवरे यांनी महापालिकेनं सातपूर विभागातील मनपा कर्मचाऱ्यांसाठी घरकुलं तयार केली होती, परंतु सध्या या चोवीस घरकुलांपैकी वीस घरकुलं रिकामी आहेत. या ठिकाणी आरोग्य विभाग आणि बांधकाम विभागाचे हजेरी शेड तयार होऊ शकतात काय याची पाहणी सभापतींनी शुक्रवारी केली. या ठिकाणी सुविधा उपलब्ध करून देण्याचे देखील सभापतींनी आदेश दिलेत. त्याचप्रमाणे सातपूर विभागातील अग्निशमन केंद्राची दुरावस्था झालेली होती, याची सुधारणा करण्यात यावी असे देखील आदेश त्यांनी दिले. ते पूर्ण झाले आहेत की नाही याची देखील पाहणी सभापतींनी यावेळी केली असून याच ठिकाणी अनेक कामांमध्ये सुधारणा झाली आहे याबाबत सभापती रवींद्र धिवरे यांनी माहिती दिली.
बऱ्याच दिवसापासून आरोग्याची मागणी होती माझ्याकडं की शेडसाठी त्यांना सकाळ हजेरी शेड पाहिजे. तर पाच प्रभागात हजेरी शेडची खूप समस्या दुरावस्थेत आहे आणि बांधकामाला देखील कार्यालय वगैरे तिथं नाही आहे आपल्या महापालिकेचे. तर मग माझ्या लक्षात आलं की त्यांना जर आपल्याला हजेरी शेड द्यायचा असेल तर आपल्याकडं कुठं कॉट कॉटेज खाली आहे का बुवा, कुठं असे आप महापालिकेचे रूम खाली आहे का? तर मी अग्निशामकमध्ये मागील एक महिन्यापूर्वी पाहणी दौरा केल्यानंतर तिथं गेलो. तिथं माझ्या असं निदर्शनात आलं की तिथं चोवीस रूम आहेत आणि चोवीस रूममध्ये तिथं फक्त तीन ते चार कुटुंब राहत आहे. म्हणजे आजच्या परिस्थितीत वीस रूम तिथं खाली आहेत आणि ते वीस रूम खाली अस खाली असताना तिथं पूर्ण डी पी तुटलेली आहे, तिथे मीटर काढून नेलेले आहेत. कारण त्या ठिकाणी कर्मचारीच राहिला नाही तर तिथून मीटर काढून नेलेले आहेत आणि डी पीची अवस्था अशी कठीण होती की डी पी तुटलेली होती. तर मग माझ्या असं लक्षात आलं की जर आपल्याला हे रूम खाली आहे तर मग आपल्याला हजेरी शेडसाठी किंवा बांधकामांसाठी बांधकामवाल्यांसाठी किंवा विद्युत विद्युत तिथं म्हणजे तीन आमचे ऑफिस आहेत. एक बांधकाम कार्यालय आहे, एक विद्युतचं आहे आणि एक अग्निशामकचं आहे. ते दुरावस्था माझ्या लक्षात आल्या आल्या कारणाने मी आता विभागीय अधिकाऱ्यांना ते एम टी एस आमचं असं त्यांना बोलून मी जे जे रूम खाली आहेत त्याच्यामध्ये कसं त्यांना हजेरी शेड देता येईल हे मी पाहणी करणार आहे, ते त्यांच्या स्वाधीन करणार आहे. परत ज्यावेळेस मी मागं पाहणी दौरा केल्यानंतर अग्निशामकचा तो एकशे एक नंबर फोन, एमर्जन्सी फोन बंद होता, गाड्या बंद होत्या, परत रस्ते खराब होते, भिंत खराब होती, तर मी त्यांना आदेशित करून, आमच्या कर्म अधिकाऱ्यांना आदेशित करून ती भिंत तोडली, तिथं रिलिंग लावली. त्यानंतर मी एकशे एक नंबर जो एमर्जन्सी फोन तो चालू केला, गाड्या चालू केल्या आणि रस्त्याचं देखील काम मार्गी लावलं तिथं. म्हणजे आता कस टाकून आता थोड्या दिवसांनी म्हणजे दोन तीन दिवसांनी तिथं मुरुम डांबर टाकलं जाणार आहे. आणि जे दशा निर्देशक फल आहे फलक आहे म्हणजे अग्निशामक केंद्र हे नावच नाही तिथं, तर मी कमानीवर देखील नाव टाकायची सूचना केलेली आहे, भिंतीवर नाव टाकायची सूचना केली आहे. जे नळ लिकीज आहे ते नळ तात्काळ रिपेअर करायला सांगितले आणि अधिकाऱ्यांनी बी मी सांगितल्याप्रमाणे कालच माझी प्रभाग सभा झाली आणि त्यांना आदेशित केलं काम चुकारपणा चालणार नाही, तर अधिकाऱ्यांनी देखील त्याची दखल घेतलेली आहे आणि काम मार्गी लावलेलं आहे. मी अधिकाऱ्यांना देखील एवढंच सांगू इच्छितो की आपण दिलेलं काम केलं पाहिजे, काम चुकारपणा करू नये आणि अधिकाऱ्यांनी देखील ते मान्य करून फक्त मी आता विभागीय अधिकाऱ्यांना विचारणा करून जे रूम खाली जे रूम आहेत ते किती रूम आहे बुवा, किती लोक त्याच्यात राहतात आणि जे खा पडीक रूम असतील ते नक्कीच आपल्या महापालिकेच्या वापरासाठी मी नियमित करण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.
Vedh न्यूजसाठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, सातपूर.